मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपण फोन घ्यायला चाललोय. आपण तर घेतला आयफोन फिफ्टीन, पण तो कुणाला घेतलाय आणि कुणाला देणार आहे ते आपण सांगू ब्लॉगच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तर कसं काय मंडळी, ऊन तर आलं तर डोक्यावरती आणि आम्ही तर निघालो होतो तांदूळ आणायला बोरला. विठ्ठलवाडीत घेतलं विठ्ठलाचं दर्शन बाहेरूनच आणि डायरेक्ट पोचलो आपल्या सांगवीतल्या काकांच्या घरी. आणि हा आहे काकांचा रॉक्या, बघ काय म्हणतोय. काका तर आमची बराच वेळ झाला वाट बघत होते, पण आम्हालाच यायला उशीर झालता. फादर तर काय आमच्या सोबत आले नाही, त्याच्यामुळे आम्ही तिघच निघालो होतो तांदूळ आणायला. बोरला जायचं म्हणल्यावर एस एस वर थोडी जाणार आहे, मग काय डायरेक्ट काकांचा हत्ती घेऊन निघालो होतो. गाडीत काय मटेरियल नसल्यामुळं गाडीनेच तेवढ्या मारत होती. आपटून आपटून तुंतुना झाल्यावरती आम्ही डायरेक्ट घाटाला लागलो होतो. घाट चढून वरती गेल्यावर थोड्याच अंतरावर आपल्याला दिसली जेले अन्नाची भजी. ही भजी तर फेमस आहे, मी मागच्या वेळेस पण खाल्ली होती, पण ह्या वेळेस पण खायला खास थांबलो होतो इथं. तिघांच्यात एक प्लेटची ऑर्डर देऊन बसलो होतो काकांची वाट बघत. काका तर येत होते, तर आमच्या दोघांच्या चालल्या होते टिंगल्या. काका आले आणि भजी पण आली. मग काय म्हणलं आता टेस्टिंग करून बघू. ही तर आहे मूग डाळीची भजी, तुम्ही पण एकदा खाऊन बघा. आम्ही तर निघालोय मस्तपैकी खाऊन बाहेर. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल की कुठं आहे तर कमेंट करा. भोरच्या एक किलोमीटर अलीकडे पोहोचताच आपल्याला कळलं की इथं रोडचं काम चालू आहे, तुमची गाडी काय जायची नाही. म्हणलं आता तांदूळ काय कांद्यावर आणायचं का मग, म्हणलं आता काहीतरी करायलाच लागन. गाडी तर घातली डायरेक्ट वाल्ल्या डांबरावरती आणि डायरेक्ट पोहोचलो संतोष काकांकडं. संतोष काका फादरचे बारीकपणीचे मित्र आहेत, त्याच्यामुळं आपल्या हॉटेलला लागणारा सगळा इंद्रायणी तांदूळ इकडूनच येतो. जर तुम्हाला बघायचं असेल की तांदळाच्या कंपनीत कसं काम होतं, कसं साफ करतात, कसल्या मशीनी असतात, तर पार्ट टू बघा. चला बाय. गावात येऊन बघितलं तर सगळी दुकानं भुईसपाट करून टाकली होती. तुम्हाला तर माहीतच असेल की गावातून पी एम आर डीचा रस्ता गेलता, पण त्याच्यात गावातली सगळी रोडवरची दुकानं पाडून टाकली. हे योग्य आहे का चुकीचं आहे सांगा मला कमेंट करून. तर कस काय मंडळी, हा आहे ब्लॉगचा पार्ट टू. आपण आलतो इंद्रायणी तांदूळ घेण्यासाठी बोरला. काका आपल्याला डायरेक्ट प्रोसेस दाखवायला आलते की तांदूळ शेतातून डायरेक्ट इकडे येतो व कशी प्रोसेस असती. आपला शेतातून आलेला माल पहिला वजन करून परत साफ करून सगळा क्लिअर करून भरून देतात आपल्याला. काकांनी तर आपला माल आधीच साफ करून ठेवला होता, त्याच्यामुळे आपल्याला फक्त घेऊन जायचं होतं इथून. यांच्याकडं बऱ्याच प्रकारच्या मशीन आहेत. एका साईडनी तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यातल्या काड्या, कुडक्या, दगड, माती सगळं साईडला निघतं व आपला फ्रेश तांदूळ बाजूला निघतो. तांदूळची प्रोसेस तर एकच नंबर आहे, पण इथं व्हिडिओ काढण्यासाठी मनाई होती. तरी आपण एक व्हिडिओ काढून म्हणलं दाखवूच कस काय असती तांदळाची प्रोसेस, कारण आपल्या इकडच्या लोकांना माहितीच नाही की तांदूळ साफ कसा करतात. मग काय आपण डायरेक्ट घेतल्या होत्या आपल्या तांदळाच्या पिशव्या भरून आपल्या टेम्पो मध्ये. रोडनी येताना लिटिल बालाजी टेम्पल पशी होती भांडी विकायला. काका म्हणले लोखंडाची भांडी घ्यायच्यात, मग काय घेतली दोन भांडी. येताना बसलो माग, पण टेम्पो लय आदळत होता. मग काय निघता निघता संतोष काकांनी दिलते आपल्याला पेरू खायला.
पेरू तर भला मोठा होता, माझ्या तर काय तोंडातच बसत नव्हता. याला पण लय आवडला होता पेरू, म्हणलं एक नंबर आहे. घरी पोहोचल्यावर तांदळाच्या पिशव्या घेतल्या उतरून खाली आणि आम्ही निघालो होतो गावात. गावात येऊन बघतो तर काय अख्खी दुकानं पाडून टाकली होती. हे तर काय पटलं नाही मला, पण म्हणलं आता पर्याय तरी काय. पण त्याचा पर्याय काढण्यासाठी ग्रामपंचायत मध्ये गावकऱ्यांची चालली होती मीटिंग. त्यांच्या कामात हस्तक्षेप न करता आम्ही डायरेक्ट चौघ निघालो होतो शिक्रापूरला पनीर रोल खायला. एकतर आम्ही गाडीवर चौघ, त्यात छोटू म्हणतोय मला पण घेऊन चला. छोटूला न घेता विराज दादांना आम्ही डायरेक्ट पोहोचलो शिक्रापूर मध्ये. पनीर रोल तर खाल्ला, पण आपलं काही पोटच नाही भरलं पनीर रोलनी. एक तर घरी माझ्या वाट्यात स्वयंपाक नव्हता केला, त्यात हे बसलो होतं हात आतमध्ये घालून. मग काय रोडनी जाताना दिसले होते आम्हाला माऊली आबा. माऊली आबा मतदानानंतर आजच दिसले होते गावात. तुम्हाला दिसले होते का सांगा मला कमेंट करून. घरी येऊन बसलो होतो आईस्क्रीम खात. आपण भेटू पुढच्या मध्ये, चला बाय. आणि हा मोबाईल तर मी नव्हता घेतला, आपल्या पाहुण्यांना घेतला होता. त्यांचं नाव सांगतो नंतर. चला बाय.